मग समुद्रामध्ये झाडं उगतात?
ना.
तऱ्हेतऱ्हेचे मासे उगतात. कोणचं खत टाकायला लागतं त्याच्यात? नदी कोणासाठी बनवली?
नदी. हा.
भोर भई पनघट पर कोण येते?
कोण येते? नदी येते, निसर्ग येतं, सूर्य येतं.
अच्छा, सूर्य कसा येत असेल?
हा, सूर्य उगवतो.
सूर्य कसा येतो?
सोनेरी कलर, हलका हलका सोनेरी कलर.
तुझ्या डोळ्याला काय झाला? सूर्य आला?
सूर्योदयाला दरद आले.
दरद आली.
हा.
मग ते डॉक्टरांकडे नेन तर तुला इलाज करेन, तर सूर्य नाही येणार.
आता डॉक्टर कोणता इलाज करतो डोळ्यात?
आता तू बोलली सूर्य येणार, सूर्य धावत येणार का असं आकाशात उडी मारून येणार?
सूर्य नाही येत, सूर्य उगवतो सकाळी 7ला.
अच्छा, उगवतो.
त्याची कवळी किरण घ्यायची असते आपल्याला.
हा, मग तू कवळे किरण घेतले तर तुझा डोळा कसा हे झाला?
झालं ना अंधाराने.
अंधाराने झाला.
मे महिन्याचा उन्हाचा किरण लागली कडक.
अच्छा, कडक किराणे लागले. मग आपला किराणे मालवाला पण आपल्याला उधारी देत नाही सामान, मग काय करायचा?
हा. त्याने उधारी नको आपल्याला.
अच्छा, नको ना, मी त्याचे पैसे दिले.
बरं दिले.
मी राशनवरनी पण सामान आणीन.
हा, आणत जा.
आणत जाऊ ना.
हा, राशन रोखठोक.
मित्रांना पण मी सांगितलं.
हा, सामान आपलं रोखठोक घ्यायचं, उधार करायचं त्यांना, उधारीला चक्री याज लावतात ते.
आपल्याला चक्करमध्ये टाकतात ना.
रुपयाचे 2 रुपये बनवतात. त्यांचं सामान उधार घ्यायचं नाही.
अच्छा, पण तू मला सांग, नदीचा आवाज कसा खळखळतो?
खळखळत, सळसळ सळसळ नदी वाहते.
सळसळ वाहते.
हा.
कुठून?
कुठं जिथे नदी आहे तिथं गावाला.
गावाला असते. मग आपल्या शहरामध्ये काय असतं?
गाव शहरात समुद्र आहे.
समुद्र असतो. समुद्र कसा दिसतो?
चांगलं दिसतं.
चांगला दिसतो.
12 वाजता भरती येते आणि 2ला उतरते.
हा,
भरती येते जाते, येते जाते, 2ला थांबते.
येते जाते. मग
भरतीची वेळ असते 12 ते 2.
मग समुद्रामध्ये झाडं उगतात?
ना झाड.
नाही उगत.
समुद्रात झाडं नाही उगत, मासे उगतात तऱ्हेतऱ्हेचे.
तऱ्हेतऱ्हेचे मासे उगतात. कोणचं खत टाकायला लागतं त्याच्यात? कोणची बियाणे टाकतात?
खत बीत काय नाही लागत. मासे आपले आप उगवत, त्यात पैदा होतात आहे.
आपणाप होतात.
आणि मच्छीमारीचे पोट पाहतं, धंदा करता मच्छीमारीचा. मच्छीमारी लोकांच्यासाठी आहे तो समुद्र.
मच्छी आणून विकतात पकडून आणि पोट भरतात. मच्छीमारी लोकांच्यासाठी देवाने ते बनवलं आहे समुद्रात मासे.
अच्छा, मच्छीमारांना बनवलं. मग नदी कोणासाठी बनवली?
नदी गावकऱ्यांच्यासाठी आहे.
गावकरी काय करतात?
नदीला तलाव बांधतात, मोठमोठी धरणं, आणि मग ते धरणाचं पाणी आपल्या आपल्या शेतावर पाईपाने जोडून नेतात आणि शेताला पाणी लावतात, शेतं पिकवतात.
अच्छा, शेतं पिकवल्यानंतर काय होतं?
काय होतं गा मार्केटमध्ये धान्य विकायला येतं, स्वस्त महाग विकतात, त्यांना परवडेल तसं विकतात. आणि गोरगरिबाला परवडत नाही, 50 रुपये किलो विकतात.
मग ती सरकार त्याच्यातले पैसे खाते.
टॅक्स भरायला लागतो ना सगळ्याला.
गरीबाला पण टॅक्स भरायला लागतो.
दीड दमडीचा धंदा करायचा असला तरी जाग्याचा टॅक्स भरायला लागतो पहिला, नंतर त्यांच्या जागेत बसायला लागतं.
चला मित्रांनो, माझ्या आईने काय बोललं तुम्हाला आवडलं असेल. सूर्य कुठून मावळतो, सूर्य कुठून उगवतो, मासे कुठून पैदा होतात, हे तुम्हाला आवडलं असेल. माझ्या आईची माहिती आणि माझ्या आईचे डोळे बघितले, तिला लागलेलं ते बरं होईल द्या. नमस्कार. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला व्हिडिओ शेअर करा लोकांना आणि मित्रांना सांगा या चॅनल बघायला. माझ्या आईला आणि आम्हाला सबस्क्राईब करा चॅनल, बेलचं बटन दाबा. Bye bye.